तिने विचारलं, पाहिला का देव? त्याने जराही आपला आत्मविश्वास ढळू दिला नाही. तिच्या नजरेला नजर भिडवली आणि सांगितलं, हो पाहिला. तेवढ्यात तिनं परत स्वतःला सावरलं, हात जोडून उभी राहिली आणि म्हटली, महाराज जर तुम्ही एवढ्या सायासानं तो देव पाहिला असेल तर मला बापडीला तो देव दाखवा की. त्याने सांगितलं, दाखवतो पण आज नाही. कधी? उद्या. ती म्हणली, कुठे? तुला कुठे नाही, आजचा मुक्काम तुमच्याच गावात आहे. उद्या सकाळी कोणाच्या तरी दारात जायचं तर त्यापेक्षा मी इथं तुझ्याच घरीच येतो, चार घर मधुकरी मागायची तर ती मधुकरी घेतो, तुला देव दाखवतो, जातो. तो निघाला. तेवढ्यात बाईने परत आवाज दिला, महाराज जरा थांबा. आता काय? ती म्हटली, हे बघा, आज तुम्ही माझ्या घरी येणार हे काय मला माहीत नव्हतं, तुम्ही आगंतुक आलात, पण उद्या तुम्ही माझ्या घरी येणार आहात आणि मला देव दाखवणार आहात ही गोष्ट आत्ता मला चोवीस तास अगोदर माहिती आहे. त्यामुळे उद्या तुम्हाला जी मधुकरी द्यायची, आज काही माझ्या घरात होतं ते शिजलं भिजलं तुम्हाला दिलं, उद्या तुमच्या आवडीचा एखादा पदार्थ मी बनवते आणि तो तुम्हाला देते, सांगा तुम्हाला काय आवडतं? त्याने सांगितलं, असं काही नाही, जे असेल आपलं ते भाजी भाकरी चालेल. ती म्हणली, नाही नाही, पण काहीतरी सांगाच, तुम्हाला तरी कोण देणार, तुम्ही तरी कोणाला सांगणार. त्याने सांगितलं, बाई खाण्यापिण्याच्या आवडीनिवडीच्या पलीकडे निघलो म्हणून तर अंगावर हे परिधान केले, आता पुन्हा कशाला तो प्रश्न विचारते. तिनं सांगितलं, नाही सांगा, काहीतरी सांगायचं. म्हणून जाता जाता त्या संन्याशाने उत्तर दिलं, बाई तांदळाची खीर आवडते, खीर कर. तो निघून गेला. त्या क्षणापासून ती बाई तयारीला लागली. तिनं घरातले तांदूळ होते ते काही तिला व्यवस्थित वाटले नाही, ती दुकानात गेली, चांगल्या पद्धतीचे तांदूळ आणले, ते साखर, वेलायची, वेलदोडा काय जे लागेल ते लागेल. आमचे गुरुजी म्हणत असतात संगीत मसाला आणला, काय पदार्थ आहे माहीत नाही पण आणला. दुसऱ्या दिवशी भल्या सकाळी ती उठली, तिनं ती खीर रांधली. त्याल्या वेळेला त्या संन्यासाची वाट पाहायला बसली. विशिष्ट वेळेला तो संन्यासी आला, त्याने आवाज दिला, ओम भवती भिक्षाम देही. घराच्या पडवीमध्ये तो संन्यासी, त्याला तिनं आसन टाकलं, तो त्याच्यावरती बसला आणि त्याचं जे भांडे हातातलं कमंडलू, ते कमंडलू त्यानं त्या बाईच्या पुढे ठेवलं. तिने घरातून खिरीचं पातेलं आणलं आणि आणलेल्या पातेल्यानं ती खीर जेव्हा त्या भांड्यात टाकणार त्यावेळेला तिच्या असं लक्षात आलं की आज कमंडलू रिकामा नाही, काहीतरी आहे. काय आहे म्हणून तिनं असं जरा तोंडाच्या जवळ घेतलं तर घाणीचा एक असा दुर्गंधीचा फार मोठा भपका आला. पटकन तिनं नाकाला असा पदर लावला आणि पाहिलं तर गटाराची काळ्या भोर पाण्याची त्याच्यात घाण पडलेली होती. बाईनं विचारलं, महाराज रात्री मुक्कामी कुठं होतात, कोणीतरी खोडी केली आहे तुमच्या कमंडलू, तुम्ही लक्ष दिलं नाही का याच्यात ही घाण टाकली? त्याने सांगितलं, कोणी खोडी केलेली नाही, रस्त्यानं येताना मीच गटारातली घाण त्याच्यात स्वतःहून टाकली. आता कशाला टाकली आणि काय टाकली ते विचारायला तिच्याकडे वेळ नव्हता. ती म्हटली, बरं जाऊ द्या काय असेल ते. खिरीचं पातेलं बाजूला ठेवलं आणि अंगणामध्ये जिथं ती पानोठा म्हणजे भांडी घासायची जागा होती तिकडे जायला निघाली. संन्याशाने विचारलं, बाई काय करतेस? तिनं सांगितलं, काय नाही, हे का फेकून देते आणि ते स्वच्छ धुवून टाकते. त्यानं सांगितलं, ते फेकून नको देऊ, मी जपून ठेवले. काय गटारातली घाण. तिनं सांगितली, मग खीर कशात देऊ, खिरीला दुसरं भांडं. त्यानं सांगितलं, दुसऱ्या भांड्याची गरज नाही, ह्याच्यात अर्ध्यामध्ये ती घाण आहे पण वर अर्धी जागा शिल्लक आहे, वरून टाक ना खीर.
बाई विचार करायला लागली, याचा आपला फार परिचय नाही, पण कालच्या पाच मिनिटाच्या भेटीत जरा बरं वाटत होतं. हा काय प्रकार आहे हे? ती म्हणली, महाराज काय थट्टा करताय का माझी? तुम्हाला माहिती आहे का किती सायास करून मी ही खीर बनवली आहे. ना घरातल्या कोणाला लहान लेकराला मी दिली, ना माझ्या नवऱ्याला दिली, ना देवाला सुद्धा मी नैवेद्य दिला नाही, मी सुद्धा चाकून पाहिली नाही. तुमच्याकरता खीर ठेवली, तुम्ही सांगता अशी गटारात टाकून दे, काही जमणार नाही. हे भांड स्वच्छ धुवून घ्या तर मी खीर देते. त्यानं सांगितलं द्यायची असेल तर अशीच दे, तिनं सांगितलं देणार नाही. वाद पेटला. पेटल्यानंतर निर्णय असा झाला, हे बघ खीर द्यायचं काम तुझे, घ्यायचं काम माझे, कसा खायचा माझं मी ठरवेल, तू फक्त देण्याचं काम कर. तिनं सांगितलं जमणार नाही, नाही जमणार, तुम्ही भांड स्वच्छ करा, नाही तर माझ्या खिरीचं वाटोळं झालेलं मला चालणार नाही. तो म्हणला जाऊ दे, नाही तर नाही. संन्याशी रागावला, त्यानं ते उचललं कमंडलू, म्हणला जाऊ दे, वीस गाव तीस गाव. वाक्य पूर्ण करा. काय काय कीर्तनानंतर मला ना जायचंय, पण तरी मी अर्धा तास थांबतो. जे जे म्हटले ना भिकाऱ्याला चाळीस गाव, त्या प्रत्येकाच्या पायावर गुडघं टेकून मी दर्शन घेतो. पाया एवढ्या करता म्हणतो की ही म्हण थोडी बदलून घ्यावं. का बदलून घ्या माहिती का? तुम्ही सहज म्हणताय वीस गाव तीस गाव, भिकाऱ्याला चाळीस गाव, कारण रोज एक गाव आम्हाला फिरायचंय, तुम्ही खुशाल भिकारी म्हणताय. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो. आता तुमचं म्हणणं असेल तुझ्या सोयीसाठी आम्ही काय बदलू, सांगतो ना मी, शब्द देतो ना, व्यवसाय शब्दाचा आहे, त्याच्यामुळे काही तशी अडचण नाही मला. वीस गाव तीस गाव, बापजादे जरी आपले म्हणत आले असले भिकाऱ्याला चाळीस गाव, आता ते काढून टाकायचं. आजपासून काय म्हणायचं, वीस गाव तीस गाव, श्रीमंताला चाळीस गाव.